A, An आणि the, ज्यांना इंग्रजीमध्ये articles म्हणतात, म्हणजेच मराठीत उपपदे असं म्हणतात. तर यांचा वापर आपण या व्हिडिओत शिकणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कोणत्याही नामापूर्वी अ, An किंवा द चा वापर करतात. म्हणजे अ, An, the चा वापर कुठे करतात तर नामापूर्वी. एखादं नाव असेल तर त्याच्या आधी, त्या नावाआधी अ, An किंवा द चा वापर केला जातो. सगळ्यात आधी अ चा वापर कसा केला जातो? अ बॉय म्हणजे मुलगा किंवा एक मुलगा. अ बुक पुस्तक. A movie, a note. I purchase a laptop, me laptop खरेदी केला. I have driven a car. You would see a house there, तुला तिथे एक घर दिसेल. अशा प्रकारे अ चा वापर केला जातो. अ वन बॉय, आता हे बरोबर आहे की चुकीचं आहे? तर हे चुकीचं आहे. अ चा अर्थ असा होतो की वन, त्यामुळे तिथे परत वन लिहिण्याची गरज नाही. त्यामुळे आपण हे म्हणणार की अ बॉय, म्हणजे नुसतं अ बॉय म्हटलं तरीसुद्धा एक मुलगा असा त्याचा अर्थ होतो. तर अ चा वापर केव्हा करतात तर नॉन स्पेसिफिक, म्हणजे जी गोष्ट आपल्याला माहिती नाही, ती गोष्ट आपल्याला माहीत नसते किंवा माहीत असली तरी ती विशेष नसते, ती अशीच एखादी सामान्य गोष्ट असते. जसं की दोन वाक्य बघा, a Mister Joshi has come आणि मिस्टर जोशी हॅज कम. पहिल्या वाक्यामध्ये अ आहे पण दुसऱ्या वाक्यामध्ये अ नाही आहे. आता तुम्ही जर त्यांना ओळखत असाल तर तुम्ही म्हणणार की मिस्टर जोशी हॅज कम, म्हणजे मिस्टर जोशी आले आहेत. जर तुम्ही त्यांना ओळखत नाहीत आणि ते समजा तुमच्या घरातल्या इतर व्यक्तीला भेटण्यासाठी म्हणून आलेत आणि तुम्ही पहिल्यांदाच पाहताय, त्यामुळे तुम्हाला त्यांच्याबद्दल माहिती नाही आहे, तर तुम्ही असं म्हणणार की a Mister Joshi has come, म्हणजे कोणीतरी मिस्टर जोशी आले आहेत. तर यामधला फरक लक्षात घ्या. I saw a boy by the road, he was selling pens. मी रस्त्याजवळ एक मुलगा पाहिला, तो पेन विकत होता. इथे एका सामान्य मुलाचा उल्लेख केलेला आहे जो रस्त्यावर पेन विकतोय, त्यामुळे आपण इथे अ चा वापर केला जातो. म्हणजे नॉन स्पेसिफिक गोष्टींसाठी अ चा वापर केला जातो. आतापर्यंत आपण बघितलं की अ चा वापर कसा केला जातो, पण अ सोबत आणखीन एक उपपद येतं ते म्हणजे अन. मग कुठे अनचा वापर करतात आणि कुठे अ चा वापर करतात ते आपण आता बघूया. अनचा वापर कुठे करतात तर इंग्रजीमध्ये स्वर आहेत ए, ई, I, O आणि यू.
आणि रेस्ट ऑल म्हणजे बाकीची जी उरलेली आहे ती सगळी कॉन्सोनंट म्हणजे त्यांना व्यंजने असं म्हणतात. शब्दाची सुरुवात स्वरध्वनीने होत असेल तर अनचा वापर करतात. A E I O U या अक्षरांनी नाही तर त्यांच्या स्वरध्वनीने होत असेल शब्दाची सुरुवात तर अनचा वापर करतात. मराठीमध्ये अ ते आहापर्यंत जे अक्षर असतात त्यातल्या एखाद्या अक्षराने जर शब्दाची सुरुवात होत असेल म्हणजेच स्वरध्वनीने होत असेल तर आपण अनचा वापर करतो. जसं की एग, अन एग. इथे अक्षराचा संबंध नसतो, A E I O U या अक्षरांचा संबंध नसतो, तर शब्दाची सुरुवात कुठल्या ध्वनीने होते हे महत्त्वाचं असतं. युनियन, आता युनियनमध्ये शब्दाची सुरुवात यूने होते म्हणजे स्वराने होते, पण ते वाचताना आपण कसं वाचतो तर युनियन, तिथे य हा उच्चार येतो. जरी सुरुवातीला यू असला म्हणजे स्वर असला तरी त्याची सुरुवात ही स्वरध्वनीने होत नाही, म्हणून आपण म्हणणार अ युनियन. अम्ब्रेला या शब्दाचा उच्चार अ ने सुरू होतोय म्हणजेच स्वरध्वनीने सुरू होतोय, म्हणून an umbrella. Heart, a heart. Hour, an hour. Year, an year. Year, a year. तर अशा प्रकारे अ आणि एनचा वापर केला जातो. म्हणजे अ चा वापर कुठे करायचा आणि एनचा वापर कुठे करायचा ते आपण आता पाहिलं. आता आपण पाहूया की द चा वापर कुठे करतात. द म्हणजे एखादी स्पेसिफिक गोष्ट, एखादी स्पेसिफिक गोष्ट असेल, एखादी विशिष्ट गोष्ट जिचा जर आपण उल्लेख करत असू तर आपण तिथे द चा वापर करतो, ज्याच्याबद्दल आपल्याला माहिती किंवा पूर्वकल्पना असते. म्हणजे एखाद्या विशिष्ट गोष्टीबद्दल आपण जेव्हा बोलत असतो तेव्हा त्या नावाच्या आधी द चा वापर करतात. जसं की I saw a boy, इथे हा जो मुलगा आहे हा सामान्य आहे. आपण मगाशी अ चा वापर पाहिला त्याप्रमाणे. आता बघा, I saw a boy आणि त्याच्या पुढचं वाक्य बोलताना the boy was playing chess. सुरुवातीला आपण जेव्हा त्याचा उल्लेख केला तेव्हा तो सामान्य होता, पण आता आपण त्याच्या जाणून बुजून आपण त्याच्या विषयी बोलतोय. आपल्याला मुलगा कोण तो माहीत नव्हता, पण त्या मुलाचा उल्लेख आता केलेला आहे, त्यामुळे तो मुलगा आता स्पेशल झाला आहे. त्यामुळे the boy was playing chess. This is a book म्हणजे हे एक पुस्तक आहे, कोणतंही पुस्तक असू शकतं. This is a book. This is the book I was searching for म्हणजे मी जे शोधत होतो ते एक विशेष पुस्तक होतं जे मी शोधत होतो, तर ते विशेष पुस्तक असल्यामुळे आपण तिथे द चा वापर केलेला आहे. I bought a laptop म्हणजे मी लॅपटॉप खरेदी केला. सामान्यपणे बोलताना I bought a laptop.
पण I bought the laptop of HP, म्हणजे मी HP कंपनीचा लॅपटॉप घेतला. विशेष वस्तूचा उल्लेख केलेला आहे, त्यामुळे आपण इथे दचा वापर केलेला आहे. I eat an apple every day, सामान्य सफरचंदाचा उल्लेख केलेला आहे. पण जर विशिष्ट एका सफरचंदाचा उल्लेख केलेला असेल तर तिथे आपण दचा वापर करणार. The apple I ate yesterday, मी जे सफरचंद काल खाल्लं त्या विशिष्ट सफरचंदाबद्दलच आपण आधी तिथे बोलतोय, जे मी काल खाल्लं. The apple I ate yesterday was so tasty, ते खूप चवदार होतं. आता आपण बघूया दचा उच्चार द केव्हा करतात आणि दी केव्हा करतात. म्हणजे द म्हणायचं की दी म्हणायचं. ॲनचा वापर केव्हा करतात ते तुम्ही बघितलं, तर तेच लॉजिक इथे आहे. म्हणजे आपल्याला द वापरायचं आहे, म्हणजे THE the हा शब्द वापरायचा आहे, पण ज्या शब्दापुढे आपण हा शब्द वापरतो त्या शब्दाची सुरुवात जर स्वरध्वनीने होत असेल तर त्याला द न म्हणता दी म्हणायचं. त्याचा उच्चार द असा करायचा नाही तर तो दी करायचा आणि इतर वेळी त्याचा उच्चार द करायचा. The boy, year या शब्दाची सुरुवात स्वरध्वनीने होते, त्याच्यामुळे the year, the pen, the honest, the year, the end. एखाद्या गोष्टीचा शेवट झाला की आपण म्हणतो the end, the house. तर अशा प्रकारे द आणि दीचा वापर केला जातो. द हा साधारणपणे कुठे वापरला जातो ते आपण बघूया. सामान्य नाम जर त्या विशिष्ट जातीबद्दल माहिती देत असेल, म्हणजे एखादं नाव असेल जे त्या विशिष्ट जातीबद्दल माहिती देत असेल तर त्याच्या पुढे आपण द वापर करतो. जसं की the cow is a useful animal, the cow is a useful animal. Cow हे नाव आहे आणि ते एका विशिष्ट जातीबद्दल आहे. काऊ हा प्राणी आहे. The religious books are good to read. The religious books, पुस्तकं खूप असतात, पण इथे रिलिजियस म्हणजे धार्मिक पुस्तकं, सेपरेट असा धार्मिक पुस्तकांचा उल्लेख केलेला आहे, त्याच्यामुळे the religious books are good to read. तर अशा वेळी आपण दचा वापर करतो. जी गोष्ट एकच आहे अशा गोष्टीबद्दल बोलताना आपण दचा वापर करतो. जसं की the sky, the moon, the sun. एखाद्या समूहाचा उल्लेख करताना त्या विशेषणापूर्वी the young, young म्हणजे तरुण, हा एक समूह आहे, ह्याच्यामध्ये अनेक जण येतात, तर अशा समूहाचा उल्लेख करताना त्या विशेषणापूर्वी दचा वापर करतात. The rich, the old, the poor. प्रसिद्ध ठिकाणांच्या नावाआधी the Taj Mahal, the Shivneri Fort, the Eiffel Tower, the globe. दिशांच्या नावाआधी सुद्धा दचा वापर करतात. The east, the south west, the north east, the west.
धर्मग्रंथ, महाकाव्ये, प्रसिद्ध पुस्तके, वर्तमानपत्रे यांच्या नावाआधी सुद्धा दचा वापर केला जातो. The Ramayana, the Quran, the Lokmat, the Wings of Fire. विशेषणाच्या सुपरलेटिव्ह डिग्रीमध्ये त्या डिग्रीच्या आधी दचा वापर केला जातो. जसं की the tallest, the cleverest. Tallest म्हणजे सगळ्यात उंच आणि क्लेव्हरेस्ट म्हणजे सगळ्यात हुशार. The most beautiful, the smallest. नद्या, समुद्र, महासागर, बेट, पर्वतांच्या रांगा किंवा एखादा प्रदेश त्याच्या नावापूर्वी दचा वापर केला जातो. The Himalaya, the Ganga, the Pacific Sea, the Amazon jungle. क्रमवाचक संख्या विशेषणापूर्वी दचा वापर केला जातो. The first, the second, the sixth, the last, the next. ओनलीच्या आधी म्हणजे एकुलती एक गोष्ट असेल तर त्या गोष्टीच्या आधी आपण दचा वापर कसा करतो ते बघूया. The only person who will complete this task earlier would be the winner. Winner एकच असतो, त्यामुळे आपण the only person असा याचा उल्लेख केला. The only person who will complete this task earlier. The man of the match is the one and only Rohit Sharma. Whole शब्दाच्या आधी सुद्धा दचा वापर करतात. I have visited the whole world. All या शब्दानंतर पण कधी कधी आपल्याला दचा वापर केलेला दिसून येतो. All the students must be in a queue. I have read all the books that you gave me. Indefinite article म्हणजे अनिश्चित आर्टिकल, तर ती कोणती? अ आणि An. तर यांचा वापर हा काउंटेबल गोष्टींच्या आधी, म्हणजे ज्यांना आपण 1, 2, 3, 4 असं काउंट करू शकतो अशा गोष्टींच्या आधी याचा वापर करतात आणि ते म्हणजे एक, म्हणजे अ आणि एनचा अर्थ होतो एक, जे आपण काउंट करू शकतो. आणि अ आणि एनचा सिंग्युलरच्या आधीच वापर केला जातो, सिंग्युलर शब्दाच्या आधीच वापर केला जातो, प्लुरल म्हणजे अनेक वचनाच्या आधी त्याचा वापर केला जात नाही. Serve a cup of tea. I am eating an apple. Let's watch a movie. Give me a paper. A birds are flying हे वाक्य चुकीचं आहे, कारण इथे अनेक पक्ष्यांबद्दल बोलण्यात आलेलं आहे. Birds are flying. He gave me a water हे वाक्य चुकीचं आहे. He gave me water. पाण्याला आपण 1, 2 असं मोजू शकत नाही, काउंट करू शकत नाही, त्यामुळे आपण त्याच्या आधी अचा वापर करणार नाही. I got an information. इन्फॉर्मेशनसुद्धा अशी मोजता येत नाही, त्यामुळे आपण I got information असंच म्हणणार. We are going to get a new furniture for the living room. We are going to get new furniture for a living room. अचा वापर करायचा नाही. आणि दुसरं आहे निश्चित उपपद किंवा डेफिनाइट आर्टिकल.
The, दचा वापर काउंटेबल आणि अनकाउंटेबल दोन्ही गोष्टींच्या आधी केला जातो आणि सिंग्युलर आणि प्लुरल या दोन्ही गोष्टींच्या आधी दचा वापर केला जातो. The information in this file is correct. The guest at your party yesterday made a lot of noise. The birds are flying. The cat is useful animal. आता काही गोष्टी लक्षात ठेवा की अनेक वचनापूर्वी एकतर द हे उपपद वापरतात किंवा उपपद वापरत नाही, कारण अ आणि An हे सिंग्युलरच्या आधी वापरतात. भाषेच्या नावामागे उपपद वापरत नाहीत. नावाचा उल्लेख करताना नावाच्या हुद्द्यापूर्वी उपपद वापरू नये. जर वाक्य असं असेल, ते डॉक्टर पाटील आहेत, तर ते वाक्य आपण असं म्हणणार की he is Doctor Patil. He is a Doctor Patil किंवा he is the Doctor Patil असं आपण म्हणणार नाही. विशेष नामापूर्वी उपपद वापरत नाहीत. एक्झाम्पल सुनील, फक्त सुनील म्हणायचं, त्याच्या आधी उपपदाचा वापर करत नाही. तर व्हिडिओ इथे संपला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.